नांदेड ग्रामीण पोलिसांची धाक कारवाई, सराईत गुन्हेगार प्रभाकर हंबर्डेची विष्णुपुरीतून धिंड काढली. नांदेड ग्रामीण पोलिसांनी जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांच्या वाढत्या दहशतीला आळा घालण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. याचाच एक भाग म्हणून विष्णुपुरी परिसरात नागरिकांमध्ये भीती निर्माण करणाऱ्या कुख्यात गुंड प्रभाकर हंबर्डे याची आज जाहीर धिंड काढण्यात आली. नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली, ज्यामुळे परिसरात पोलिसांबद्दलचा विश्वास वाढला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, प्रभाकर हंबर्डे हा जामिनावर बाहेर आल्यानंतर पुन्हा गुन्हेगारी कारवायांमध्ये सक्रिय झाला होता. काही काळापूर्वी गोळीबार प्रकरणात त्याला अटक करण्यात आली होती, मात्र जामिनावर सुटताच त्याने पुन्हा आपले उद्योग सुरू केले. विष्णुपुरी भागातून खंडणी उकळणे आणि स्थानिक लोकांवर दादागिरी करणे अशा कृत्यांमध्ये तो प्रामुख्याने सामील होता, ज्यामुळे परिसरातील सामान्य नागरिक मोठ्या दहशतीखाली होते. प्रभाकर हंबर्डेच्या या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि नागरिकांच्या मनात पोलिसांबद्दल विश्वास निर्माण करण्यासाठी नांदेड ग्रामीण पोलिसांनी एक धाडसी पाऊल उचलले. पोलिसांनी याच विष्णुपुरी भागातून प्रभाकर हंबर्डेची दीड धिंड काढली. धिंड काढणे म्हणजे गुन्हेगाराला लोकांसमोरून फिरवून त्याची गुन्हेगारी प्रतिमा आणि समाजातील त्याचा दबदबा कमी करण्याचा प्रयत्न करणे, जेणेकरून त्याचा धाक कमी होईल आणि लोक निर्भयपणे राहू शकतील. या मोहिमेदरम्यान विष्णुपुरी परिसरात मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक जमा झाले होते. त्यांनी पोलिसांच्या या कारवाईला सक्रिय पाठिंबा दर्शवला, ज्यामुळे पोलिसांचे मनोबल उंचावले. ही कारवाई प्रभाकर हंबर्डेची दहशत मोडून काढण्यात आणि परिसरातील शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित करण्यात महत्त्वाची ठरेल, अशी अपेक्षा नांदेड ग्रामीण पोलिसांनी व्यक्त केली आहे. नागरिकांनीही पोलिसांच्या या धाक कारवाईचे स्वागत केले आहे. या बातमीचा आढावा आमचे मुख्य संपादक भारत वानरे यांनी घेतला आहे.